डब्ल्यू एस दाखले नाकारणाऱ्या तहसीलदारांचा, महसूल प्रशासनाचा, एजंटगिरी करणाऱ्या महसूल प्रशासनाचा, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या महसूल प्रशासनाचा, तहसीलदार श्रीधर पाटीलांचा.
कायद्याची चौकट पुढे करून मराठा समाजाच्या मुलांना दाखले देताना अडवणूक करू नका. त्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी त्यांना ईडब्ल्यू एस चे दाखले द्या, अन्यथा तुमच्या विरोधात न्यायालयात जनहित याचिका दाखल करावी लागेल, असा इशारा आज येथे सकल मराठा समाजाच्या वतीने अध्यक्ष सीताराम गावडे यांनी सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधर पाटील यांना दिला. यावेळी घोषणा देऊन तहसीलदारांच्या भूमिकेचा निषेध करण्यात आला. दरम्यान कोणाचे नुकसान होणार नाही यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत, परंतु त्या ठिकाणी शासनाने घालून दिलेल्या नियमांच्या पलीकडे जाऊन आम्ही काम करू शकत नाही. त्यामुळे तुम्ही दाखल्याचे प्रस्ताव सादर करा, आम्ही याबाबत योग्य तो निर्णय घेऊ, असं तहसीलदार श्रीधर पाटील यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना सांगितले. मराठा समाजातील मुलांना दाखले मिळण्यासाठी अडचणी येत आहेत, त्यामुळे याबाबत जाब विचारण्यासाठी सकल मराठा संघात समाजाच्या वतीने येथील तहसीलदार श्रीधर पाटील यांना घेराव घालण्यात आला. यावेळी ज्या मुलांना मराठा आरक्षणाचा लाभ घेतलेला नाही त्यांना ईडब्ल्यू एस चे दाखले उपलब्ध करून द्या, तसेच त्यांच्याकडून तसे प्रतिज्ञापत्र करून घ्या, म्हणजे भविष्यात कोणालाही अडचण येणार नाही. मात्र दाखल्याअभावी कोणत्याही मुलांचे नुकसान करू नका, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी आम्ही दाखले देण्यासाठी तत्पर आहोत, परंतु त्या ठिकाणी काही त्रुटी असल्यामुळे आमचे हात बांधील आहे, डबल दाखले देता येणार नाही. त्यामुळे आम्ही सर्व बाबी तपासूनच पुढील निर्णय घेणार आहोत, असे तहसीलदार श्रीधर पाटील यांनी सांगितले. यावेळी तुम्ही मुलांना सहकार्य करीत नसाल तर आम्ही तुमच्या विरोधात न्यायालयात दाद मागू, वरिष्ठांकडे तक्रारी करू, असा इशारा देण्यात आला. तसेच संतप्त झालेल्या पदाधिकाऱ्यांनी कार्यालयाच्या बाहेर येऊन तहसीलदार पाटील यांचा निषेध केला. तसेच कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय जाणार नाही, मराठा समाज बांधवांच्या एकजुटीचा विजय असो, अशा घोषणा दिल्या. यावेळी सकल मराठा समाजाचे अध्यक्ष सीताराम गावडे यांनी नाराजी व्यक्त केली. तहसीलदारांनी कायद्याचा बाऊ न करता मुलांना सहकार्य केले पाहिजे. या ठिकाणी आम्ही डबल आरक्षण मागत नाही, परंतु एक तरी आरक्षण द्या अशी आम्ही मागणी केली होती, परंतु तहसीलदारांनी योग्य ती उत्तरे दिलीच नाही. त्यामुळे आता संघर्ष अटळ आहे, असेही गावडे म्हणाले. यावेळी सकल मराठा समाज अध्यक्ष सीताराम गावडे, माजी नगरसेवक विलास जाधव, हेमराज कुडतरकर, प्राध्यापक सतीश बागवे, माजी सभापती प्रमोद सावंत, प्रमोद गावडे, तारकेश सावंत, नागोजी सावंत, उमा वारण, लवू लटम, सचिन सावंत, विजय सावंत, अमित परब, बंटी माटेकर, महादेव सावंत, राजेश नाईक, राजू तावडे, युक्ता सावंत, रिया सावंत, श्रीराम पवार, काका मांजरेकर, सचिन कृष्णा सावंत, संदीप सावंत, मनोज घाटकर, संजय लाड, सरपंच विजय गावडे, संतोष परब, समीर शिंदे, अंकुश गावडे, नारायण राणे, शिवदत्त गोगळे, विनायक गुरव, गुणाजी गावडे, अब्जू सावंत, महादेव राऊत, कैलास परब, गंगाराम घाटकर, विजय पवार, रोहन चव्हाण, प्रशांत मोरजकर, सुभाष गावडे, सुधीर राऊत, राकेश परब, विजय बांदेकर, गंगाराम राऊळ, सुहास कदम, रुची सावंत, कोमल गावडे, प्रियांका निर्गुण आदी उपस्थित होते.
सांगितलंय की तहसीलदार बेंचने ठरवलं असेल, त्यांचा तहसीलदारांचा एक ग्रुप आहे, त्या तहसीलदार बेंचने ठरवलेले अशा प्रकारचे दाखले द्यायचे नाही.
अहो, अख्ख्या महाराष्ट्रात दिले जात नाही साहेब. आज
बेंचने ठरवलं असं कुठलाही आदेश आदेश नाहीये. हे मा- जी मराठा मुलं सेवेपासून वंचित आहे त्यांना द्यायलाच पाहिजे,
बरं, तुमच्या तुम्ही साहेब, ते नको. तुम्ही तुमच्या तुमच्या तुमच्या
त्यांना तुम्हाला द्यावाच लागणार.
तुम्ही लेखी लेखी
मताप्रमाणे जाऊया.
नाही, यांच्या मताप्रमाणे कसं आहे,
तुम्हाला तुमच्या शासनाचं नाही नाही
तुम्ही लेखी द्या.
शासनाचं परिपत्रक आहे ना काहीतरी,
परिपत्रक द्या आम्हाला की तुम्हाला काय हे आलंय ते द्या.
साहेब, आमचं एक शेवटचं आहे, ज्यांनी दाखला घेतला नाही डबल, मग तो डबल ज्याने घेतला त्यांना दाखला द्या ना आपला.
त्याला दाखला मिळालाच पाहिजे.
त्या आधारे तुम्ही नाकारता ना, तो
तुम्ही अप्लाय करा, त्याच्यावर
हो, अप्लाय करा सांगतो तो असं
आम्हाला दियाच ना.
बंद केलं.
आव्हान कर, अप्लाय करून सांग, नाही झाला ना तर यांचा दर्जा दावा कर, तो
त्याच्या बघा, ठीक आहे.
जी मुलं मराठा दाखल्यापासून वंचित आहेत त्यांना एच वीचा आरक्षण मिळालंच पाहिजे.
अप्लाय करून सांग सगळ्यांनी.
तुम्ही काय अप्लाय करा,
आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक
आम्ही
बाबा काही
आहेत त्यांना मिळालं.
साहेब तुम्हाला अप्लाय करतो त्या मुलांचं सगळ्यांचं, तुम्ही काढा, डबल नसेल त्याला देऊन टाका आणि त्यांचं ॲफिडेव्हिट घ्या.
दोन्ही तुम्ही मुलांचं नुकसान करू शकत नाही.
तुम्ही अप्लाय करा, कोण बापू काही केलेलं नाही.
हो चालेल ना, त्याला ॲफिडेव्हिट या करून सांगते.
हो ना,
अप्लाय
ह्याच्यावर तुम्ही ह्यांनी दिले किती ते.
दाखलाच नाहीये. मी तुमच्याकडे दाखला घेतला नाही, तुमच्याकडे तुमच्या ह्याच्यातून आलेला दाखला आहे का नाही?
शासनानं साहेब काय लिहिलंय, जी जात जी जात खुल्या प्रवर्गामध्ये येते, म्हणजे जी जात खुल्या प्रवर्गात येते याचा अर्थ ज्या ज्या जातीला ऑलरेडी आरक्षण आहे त्यांना देऊ नका असं स्पष्ट लिहिलेलं आहे.
मग मला एका आरक्षणाचा फायदा तुम्ही द्यायला पाहिजे.
तुम्ही शासनाकडून तसं परिपत्रक आणलं असेल.
डब्ल्यू एस दाखले नाकारणार तहसीलदारांचा, महसूल प्रशासनाचा, एजंटगिरी करणाऱ्या महसूल प्रशासनाचा, सर्वसामान्य विद्यार्थ्यांना त्रास देणाऱ्या महसूल प्रशासनाचा, तहसीलदार श्रीधर पाटील यांचा, तहसीलदार श्रीधर पाटील यांचा, विद्यार्थ्यांना वेठीस धरणाऱ्या तहसीलदार श्रीधर पाटील यांचा, विद्यार्थ्यांचा विजय असो. एक maratha, lakh maratha, ekmaratha, lakh maratha. जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. मराठा एकजुटीचा, मराठा एकजुटीचा. कोण सांगतोय देणार नाही, कोण सांगतोय देणार नाही? विद्यार्थ्यांना दाखले नाकारणाऱ्या महसूल प्रशासनाचा, ईडब्ल्यू एस जीसीबीसी दाखले नाकारणाऱ्या महसूल प्रशासनाचा, मराठा एकजुटीचा.